नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शक स्वागत. आमच्या चॅनलचे सर्व अपडेट बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. संभाजी ब्रिगेडच्या प्रदेश अध्यक्ष यांचे हल्ल्याचे पडसाद काटोलमध्ये उमटले. उपविभागीय अधिकारी यांना दिले निवेदन. हल्ल्याचा विविध संघटनांनी केला निषेध. अक्कलकोटमध्ये संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष pravindadagaykvad यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ, ज्येष्ठ नागरिक कृती समिती, प्रहार संघटना, वंचित आघाडीच्या वतीने उपविभागीय अधिकारी पियुष चिवंडे यांना निवेदन देऊन हल्लेखोरावर कारवाईची मागणी केली आहे.
असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
pravindadagaykvad यांच्यावर जो अक्कलकोट येथे हल्ला झाला होता, त्या हल्ल्याचा निषेध म्हणून आज आम्ही काटोल येथील मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड, कुणबी सेवा संस्था, कुणबी सेवा संघटना, वंचित बहुजन आघाडी, ओबीसी चळवळीतल्या ज्या संघटना आहेत त्या सर्व संघटनांच्या वतीने आम्ही आपल्या काटोल उपविभागाचे उपविभागीय अधिकारी चिवंडे साहेबांना, येजू साहेबांना आम्ही निवेदन देत आहोत आणि त्यांनी आमचे हे निवेदन घेऊन मुख्यमंत्र्यांकडे पाठवून आमच्या वेदना त्यांच्यापर्यंत पोहोचवाव्या व आम्ही या हल्लेखोरावर कारवाई व्हावी अशी मागणी आम्ही या निवेदनाद्वारे करीत आहोत.